याला गाथा म्हणतात, याला भागवत म्हणतात, असं तो ओळख करून द्यायचा. असं होता होता काय झालं, नेमका एका दिवशी ती त्यानं तिला अगदी सहजच विचारलं की बाबा तुला ताटीचे अभंग माहिती आहेत काय? ताटीचे अभंग हे एक प्रकरण आहे अभंगांचं. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज वगैरे या सगळ्या भावंडांची सगळ्यात लहान बहीण संत श्रेष्ठ मुक्ताबाई, मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वर महाराजांना केलेला उपदेश म्हणजे ताटीचे अभंग आहेत. ते म्हटले नाही, मला काय कल्पना नाही ताटीचे अभंग म्हणजे काय असतं ते, जरा मला सांगा बरं. मग त्यांना सांगायची सुरुवात केली. तो म्हणायला लागला काय आहे, या समस्त जगानं ज्ञानेश्वर महाराज आधी करून भावंडांना जो त्रास दिला की नाही, त्या त्रासाला कंटाळून ज्ञानेश्वर महाराज एकदा या जगावर रागावले आणि झोपडीत जाऊन बसले. झोपडीत बसले, दार बंद करून घेतलं. रागावले जगावर, जगाचा त्रास झाला, जगाचा कंटाळा आला, आता या जगात राहूच नये म्हणून ज्ञानेश्वर महाराज गेले, ताटी लावून घेतली, झोपडी लावून घेतली आणि आतमध्ये बसले, आपल्या ध्यानाला बसले. आता ते पाहिल्यानंतर मुक्ताबाईंना चिंता वाटली की ज्ञानेश्वर महाराज असं जर झोपडी लावून बसले आणि बाहेर आलेच नाही तर ज्ञानेश्वरी कोण सांगणार, अमृतानुभव कोण सांगणार, हरिपाठ कोण सांगेल, जगाचं कल्याण कसं होईल? या चिंतेपोटी लहान असलेल्या मुक्ताबाईंना ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश केला. अकरा अभंगांनी प्रमुख उपदेश केला आणि त्या सगळ्या ज्या अभंग ताटी बंद केलेली असताना मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वर महाराजांना जो उपदेश केला की नाही, त्या सगळ्या अभंगांना ताटीचे अभंग असं म्हणतात, असं सांगितलं. आता सांगितल्यानंतर तिला कळलं की नाही हे तपासावं म्हणून त्यानं विचारलं, तुला कळलं का ताटीचे अभंग म्हणजे काय? ती म्हटली हो कळलं. त्यानं विचारलं मग तू याच्यातून काय शिकलीस? तिनं सांगितलं मी एवढंच शिकले. काय? राग आला की दरवाजा बंद करून बसायचं असतं म्हटले. काय उपयोग झाला मला सांगावं. त्यांना आपलं चांगल्या भावनेने सांगण्याचं काम केलं होतं. ताटीचे अभंग म्हणजे काय, हिनं त्यातलं तेवढंच घेतलं, राग आला की दार बंद करून घ्यायचं म्हटले. हा त्याचा अर्थ नाही. सांगणारा सांगतो पण ऐकणाऱ्यानं पण चांगल्या हेतून ऐकलं पाहिजे. उपदेश करणं हे संतांचं काम आहे. जगानं त्या उपदेशातून आपलं हित शोधलं पाहिजे. साधू संत दुसरं काही करत नाहीत. तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे, संतांचा उदीम उपदेशाची पेठ, संतांचा उदीम उपदेशाची पेठ,
संतांचा उदीम उपदेशाची पीठ, संतांचा उदीम उपदेशाची पीठ,
संतांचा उदीम उपदेशाची पेठ, संतांचा उदीम उपदेशाची पेठ,
संतांचा उदीम उपदेशाची पीठ, संतांचा उदीम उपदेशाची प्रीत.
प्रेम सुखासाठी देती घेती, प्रेम सुखासाठी देती घेती, तेथे मी राहीन होऊन याचक, तेथे मी राहीन होऊन याचक.
प्रेम सुखासाठी देती घेती, प्रेम सुखासाठी देती घेती, तेथे मी राहीन
होऊन याचक.
तेथे मी राहीन होऊन याचक.
संतांचा उदीम उपदेशाची पेठ, संतांचा उदीम उपदेशाची पेठ, प्रेम सुखासाठी देती घेती, प्रेम सुखासाठी देती घेती.
संतांचा उदीम उपदेशाची पेठ, संतांचा उदीम उपदेशाची पेठ, सुखासाठी देती घेती, प्रेम सुखासाठी देती घेती.
प्रेम संत.